ए वाकड्या,
अरे बोल बोबड्या.
काय
काय
होताच कुठं?
कुठं
तुला माहित, तुला माहित तू होताच कुठं?
काय काय कुठं
माझ्यासोबत.
काय तुझ्या सोबत काय
अरे माझ्यासोबत तू आला,
कशाला
ते मला काय माहिती, सुद्याला माहित.
विचार त्याला, विचार
तू जाऊन विचार.
विचार. अरे मी मेल्यावरती केली काढायला चढलो तुझी वका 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 मेला नावाज गाडी केली ठेवू कुठं?
अरे कोणाच्या केलीवर गेला होता केली काढायला?
अरे तुला काय सांगू, गावात केल्या राहिल्यात काय? अरे भूक जाम लागले मला.
मग किती केली काढलीस?
दोन,
तुला आणि सुद्याला?
एक मला, त्याला नाही केलं.
अरे तुम्ही असा का गुन्हा केला?
त्याला विचार हाय काय आधी, त्याच्याकडे केलीचं झाड आहे काय?
काय आहे म्हणजे बघ ना.
तुझ्या का केल्याचं झाड आहे का नारळाचं झाड आहे?
अरे केलं तर नाही. अरे नलचा म्हणून काय आला, तुम्ही आणू शकत नाही
अरे उद्या मालक आला, उद्या
केल्याचं झाडच नाही
हा?
मालक आला आणि बोलला माझं केलं दे, तर कुठून देशील?
अरे तुम्ही आता आणला त्याच्यातच एक त्याला पण द्यायचं.
अरे मग मी काय करू?
आमच्याकडे, पण एकच केळा आहे.
अरे आता तर तू बोलला की तू पेंद्याला देतोय, मला देतोय,
तुझ्या केल्याला काय फाट फुटलंय का इकडं?
अरे त्याच्या झाड आहे केल्याचं, पण मला काय बोलतो माहिती काय, शिडी लावून चढायला लागतो असं टपाक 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 टपाक.
हा केवढा, मी केवढा, शिडी लावायला लागणारच ना मला.
तरी लागणारच.
अरे पण सुद्या त्या सोड, तू मला सांग आम्हाला बोलवलंस कशाला?
अरे आपल्याला कृष्णदेवाने मोठी कामगिरी संपवलेली आहे.
कसली?
360 गवळणींचा भेदा ताटमाट करून मथुरेच्या बाजार चालले, त्यांचा रस्ता अटक करून ठेवायचा आहे आणि त्यांच्या दया दुधाचा नाश करून देश टाकायचा आहे.
हा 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 मला नाही जमणार.
काय रे?
मला पण नाही जमणार.
आता केल्याचं काम सांग.
मला नारळाचं काम सांग.
अरे आपल्या देवाने मोठी कामगिरी सांगितली हीच आहे.
नाही सांग, नाही सांग.
नारळाचा पाणी असा काढतो आणि असा टाकतो,
देवा,
मी केलं ना, केलं कसं करतो माहितीये काय?
साला काढून टाकतो तो.
अरे आपल्याला केलं नाही करायचं इथे, मोठी कामगिरी करायची
ती नाही आमच्या नेणार.
का?
नाही जमणार नाही.
आम्ही फक्त केळी आणि नारळ एक साथ तोडतो.
तू बोल, केलं देणार, केलं देणार का तुझं काम करणार?
अरे इथं केळं नाही, इथं दही दही दूध भेटेल, दही दूध.
काय करूया?
बघूया, सुद्या बोलतोय तर करूया.
करूया. पण मला सांग, या गवळणी येणार कुठून?
हॅलो.
या गवळणी आता येतील बघ इकडं समोरून.
समर्थ सुशांत पाडावे 100 रुपये. मानसी सुशांत पाडावे 100 रुपये. काव्या पाडावे 200 रुपये. आयुष जयराम पाडावे 200 रुपये. पूर्वी प्रभाकर पाडावे 100 रुपये. समर्थ रुपेश मते 100 रुपये. शिवांश सुरेश भागडे 100 रुपये. स्वरा सुरेश भागडे 100 रुपये. या सर्वांचे श्री गणेश नाट्य नमन मंडळ पुणे गावकरवाडी आभारी आहोत.
हे सुद्या अगं केलं बघ कसं बघते केलं.
ये बबन्या, तुला केळा पाहिजे केळा?
बोलणे बोलतो ते केला पाहिजे. पाहिजे का रे?
तुला केळा पाहिजे
काय त्या
हॅलो, कृष्णा देवका हुमणे, कैलासवासी कृष्णा देवका हुमणे यांच्या स्मरणार्थ
केळा? हे घे, घे, केळा घे. तुला काय पाहिजे? नारळ पाहिजे?
अरे हे काय केलं?
अनंत हुमणे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
अरे केळा तुझा इरगाला.
श्री गणेश नाट्य नमन मंडळ पुरे गावकरवाडी त्यांचे आभारी आहोत.
काय खातो रे? ओय, काय खातो?
तुझ्या बामणाकडे गेला होता?
हा?
बामणाकडे गेला होता, बामणाकडे.
तुझ्या पोट भरलं नाही केलं काढून दुसऱ्यांचं? हा,
तुझ्या केला आहे
काय दिलं आता त्याला? त्याला काय दिलं? त्याच्याकडे रत्तालं होतं, केलं दिलं.
बाबुन्या, तुझ्या काय रताला आहे? आईला काय बोललो?
सोड, माझ्या गवळणी दिलीस का माझा?
बरं बामणा.
हॅलो,
मी.
पहाट धुक्याने किती सजली ग, सोन पावलाने किरणे.